बाळा मी मारते हे चांगल्या करता, बाळा मी मारते चांगल्या, आज मला मारते हे लक्षात नाही, पण चांगल्या करता मारते हे लक्षात आहे. काय नीट लक्षात घ्या मी काय सांगतो. काय मारते हे लक्षात नाही, पण आपल्या चांगल्या करता मारते हे लक्षात आहे. तसं तुमच्या जीवनामध्ये चुकी झाल्यावर कुठे मार पडला असेल, काय कुठे देवाच्या हातून पडेल, कुठे सद्गुरूच्या हातून कधीतरी पडेल, पण प्रेमाकडे लक्ष द्या, आपल्या कल्याणाकडे लक्ष द्या, कृतीकडे देऊ नका. जिकडे कृतीकडे लक्ष आहे तिकडे चांगलं किंवा वाईट होईल, जिकडे प्रेमाकडे लक्ष आहे तिकडे सगळंच चांगलं. काय सगळंच चांगलं. काय म्हणून अर्जुन का आवडला, अर्जुन का प्रिय होता? दुर्योधनाला वाटला चोरदार शिखामणी, अर्जुनाला सखाच वाटला. गंमत बघा, गीता सांगेपर्यंत अर्जुनाला देव सुद्धा वाटला नाही. सख्यत्वाची भूमिका एवढी पक्की होती, एवढी भक्कम होती की देव सुद्धा वाटला नाही. त्यांनी खांद्यावर हातच ठेवावा, काय त्यांनी त्याच्या समोर तंगड्या पसरूनच बसावं. काय बाकीच्या सगळ्यांनी देवासमोर मर्यादा पाळाव्या आणि अर्जुन मर्यादेच्या पलीकडे पाळावा. वागावा. भक्ती प्रेमाचं प्रांगणच असं आहे, जिकडे मर्यादा सोडून वागलं जातं ते बरं वाटतं. किंबहुना थोडे शब्द बदलतो, मर्यादा सोडून म्हणण्यापेक्षा जिकडे प्रेमाची मर्यादा लक्षात घेऊन वागलं जातं ते आवडतं. काय आमची मर्यादा आई बरोबर वागण्याची वेगळी, काय थोडे शब्द बोलतो, भगवती महाराजांबरोबर वागण्याची वेगळी, पण आई म्हणून वागण्याची मर्यादा आमची वेगळी आहे. काय आता सांगता सांगता बघा बरेच वेळ बोलतात. काय भगवती महाराज ओरडतो आमचं, अरे ती आमची मर्यादा आहे. त्या मर्यादेला गेल्याशिवाय आमचं आई मुलाचं नातं आई मुलाचं राहणार नाही. मग ते भगवती महाराज आणि चिन्मय महाराजाचं नातं होईल. काय लोक परवाच फादर्स डे झाला, काय आम्ही घरात, मी तर कधीच पाळत नाही, आमची आई सुद्धा काय जास्ती पाळत नाही काय, पण मग पोरींनी फोन बिन केला, पप्पा बाबा डॅडा डॅडा म्हणतात आवडीने, हॅपी फादर्स डे. हा बरं ठीक आहे.
काय जिकडे बाप अंतःकरणापासनं, आई अंतःकरणापासनं कधी लांबच गेली नाही, तिकडे विश करायची काय गरज आहे? जिकडे लांब केलं त्यांचं त्यांनी बघून घ्यावं. काय त्यांचं त्यांनी बघून घ्यावं. देवळात जा सांगण्याची गरज कोणाला, वारीला या सांगण्याची गरज कोणाला? ज्याच्या अंतःकरणात नाही त्याला, ज्याच्या आहेच त्याला सांगायची गरज नाही. वारी आली की त्याला घरीच बसवत नाही, काय घरीच बसवत नाही. काय आता सुद्धा अवघड परिस्थिती, सोपं नाहीये. काय परिस्थिती खरंच सोपी नाहीये. काय पाऊसच पडलेला नाही, वारकरी येणार कसा बाबा? काय देव सुद्धा कधी कधी जरा परीक्षा नाही घेते, परीक्षा फार मोठा शब्द आहे बरं, देव सुद्धा मजा घेतो कधी कधी. ते परीक्षा बिरीक्षा आपण बघूच नाही. जिकडे भक्ती आहे तिकडे परीक्षा नाहीच आहे, मजा आहे. काय मजा आहे, आनंद आहे. तो सुद्धा बघतो. हा, जरा तुझी अडचण झाली की मला सुद्धा बरं वाटतं. काय भक्तांनी सुद्धा म्हणावं, घाबरू नको, अडचणीत सुद्धा तूच आठवतोस. काय नीट लक्षात घ्या, योग्य गोष्टीवर लक्ष आहे, त्यामुळे आनंदाला कुठे धक्का, हा, लक्ष ढळलं की धक्का लागल्याशिवाय राहत नाही. काय धक्का लागल्याशिवाय राहत नाही. काय म्हणून प्रेम भक्ती ह्या प्रांगणामध्ये हे बघा, एंट्री मारायची गरज नाही. लोक म्हणतात प्रेम शिका, भक्ती शिका. अरे काय शिका, ज्याच्यामुळे तू जन्माला आलास तेच प्रेम आहे. ज्याच्यामुळे हे जगत निर्माण झालं, एकाएकी न रमते रमते वगैरे सोडून द्या, रमणं हे प्रेमाचंच दर्शक आहे. ज्याच्यामध्ये रमला कशात, ज्याच्यामध्ये प्रेम आहे त्याच्यामध्ये रमणं आहे ना. प्रेमच नसेल तर रमण कुठून आलं? त्या प्रेमातूनच जन्म झालेला आहे. मग प्रेमातून जर जन्म झालेला आहे, मग शिकवायची काय गरज आहे? शिकायचं नाही, शिकायचं नाहीये, फक्त नको त्या गोष्टी बाजूला काढायच्या. काय नको त्या गोष्टी? हा, पाणी जमिनीमध्ये आधीच आहे, पण काढायची गरज नाही, फक्त नको त्या गोष्टी. काय तिकडे आपल्याला बघा घरपर्यंत आणायला पाईप करावा लागतो, बरोबर आहे की नाही? काय काय पण बघा गंमत, काय आता सगळ्यांनी उपसा करून करून ते सगळं कमी झालंय, कॉन्क्रीटचे रोड होऊन पाणी कमी झालंय, पण आधी कोणालाच पाण्याची कमतरता नव्हती, कुठेही असलं तरी.
काय पाणी सगळीकडे पोचलं होतं, जे वरतून यायचं ते इकडे भूमी धरून ठेवायची. आपलं काम काय होतं, फक्त माती बाजूला गेली की पाणी मिळालं. तसं अंतःकरणामध्ये भक्ती आहे, प्रेम आहे, फक्त कधी कधी माणूस हरवल्यासारखा होतो. काय हरवल्यासारखा? आता चला तुम्ही गंमत बघा, आम्ही मुंबईमध्ये राहायचो तेव्हा आमचं चौथ्या पाचव्या माळ्यावर घर होतं. काय आता चौथ्या पाचव्या माळ्यावर फायदा असा असायचा की वर असल्यामुळे मच्छर यायचे नाही, पण गंमत अशी होती, पाचव्या माळ्यावर असल्यामुळे मच्छर नाही यायचे पण कबूतर यायचे. काय सारखी चुकून दरवाजा उघडला की कबूतर आलंच. काय एवढा वैतागायचो दिवसभर, एक ना दोन प्रसंग व्हायचेच की कबूतर आतमध्ये यायचं, फडफड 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 सगळीकडे फिरायचं, काय आदळ आपट व्हायची, काहीतरी पाडायचं, आणि मग अर्ध्या पाऊण तासांनी कुठून चुकून ते बाहेर. काय एवढा वाईट अहो की काय. पण त्या कबुतराकडे बघा तुम्ही, गंमत कशी असते. काय ते बघा रघुनाथ महाराज, एंट्री है यानी एक्झिट है ना. काय ज्या अर्थी ते कबूतर आतमध्ये आलं त्या अर्थी बाहेर जाऊ, बरोबर आहे, मग घाबरतं कशाला? काय गंमत कशी आहे बघा, आतमध्ये तर आलंय, आता ज्या अर्थी आलंय त्या अर्थी कुठली तरी खिडकी उघडी होती. काय उघडी आहे हा, मग ज्या अर्थी उघडी आहे त्या अर्थी बाहेर जायला रस्ता, मग घाबरता कशाला? नाही मी कबुतराचं बोलत नाही, तुमचंच बोलतोय. ज्या अर्थी प्रेमाच्या खिडकीतून बाहेर आतमध्ये शिरलाय त्या अर्थी त्याचं रूपांतर कधी ना कधीतरी भक्तीत होऊन त्याच खिडकीतनं बाहेर जातं. फक्त फरक एवढा होतो, जाताना ज्या दरवाजाचं नाव एंट्री म्हणतात त्याच दरवाजाचं नाव एक्झिट होतं, एवढंच. काय काय हा बघा, त्या हॉटेलच्या वगैरे दरवाजाला गेलं ना की बाहेरच्या साईडनी लिहिलं असतं ओपन आणि आजच्या साईडनी लिहिलं असतं क्लोज किंवा पुश आणि पुल. काय किंवा आता सांगितलं एंट्री एक्झिट. तसं जगतामध्ये प्रवेश करताना काय तुम्ही प्रेमी म्हणून असता, पण जगतामधनं एक्झिट करताना किमान भक्त म्हणून तरी व्हा.
का फक्त प्रवास वेगळा असावा. काय प्रवास वेगळा असावा. भक्ती करत प्रेमा करता प्रवास असा केला तर चालतो. समोर बघितल्याशिवाय प्रेम नाही, पण भक्तीमध्ये प्रवास असा नाही. काय म्हणून बघा भक्तीची वर्णन सुद्धा कसं करतात. परतो पाठी मोरा ठाके, परतो तिकडे नाही.